लोन ॲपवर झालेलं आठ लाखांचं कर्ज फेडण्यासाठी मिरा रोडमध्ये एका तरुणानं आपल्या प्रेयसीच्या मदतीनं मामाच्याच घरात चोरी केली होती. प्रेयसी आणि एका नातेवाईकाच्या मदतीनं मामाच्या घरात शिरून नकली बंदुकीच्या सहाय्यानं धाक दाखवून दहा लाख रुपयांची रोकड लंपास केली होती. काशीगाव पोलिसांनी या प्रकरणी तपास करून या तरुणासह तिघांना अटक केली आहे. मिरा रोड पूर्वेच्या काशीगाव येथील जनतानगरमध्ये मोहम्मद आदिल अहमद वयवर्षे एकोणतीस, पत्नी आणि दोन भावांसह राहतात. त्यांची अमूल दुधाची एजन्सी आहे. कंपनीकडून दूध विकत घेऊन वितरित करण्याचं काम ते करतात. आदिल हे अपंग असल्यानं ते वितरणासाठी जात नाहीत. सोमवारी सकाळी चारच्या सुमारास आदिल यांचे दोन्ही भाऊ दूध वितरणासाठी गेले होते. त्यावेळी आदिल आणि त्यांची पत्नी घरात एकटी होती. अचानक दार उघडून तीन अनोळखी इसम घरात शिरले. त्यांनी बुरखा घातला होता. त्यामध्ये एक महिला होती. त्यांनी बंदुकीचा धाक दाखवून आदिल आणि त्यांच्या पत्नीला बांधले. यावेळी घरात असलेली दहा लाख रुपयांची रोकड घेऊन पळ काढला. अवघ्या पाच मिनिटांत हा लुटीचा थरार घडला होता. या जबरी चोरीचा तपास करण्यासाठी काशीगाव पोलिसांनी पथके तयार केली. सीसीटीव्हीवरून आरोपीचा माग काढण्यात आला. अवघ्या छत्तीस तासात काशीगाव पोलीस आरोपींपर्यंत पोहोचले. मात्र आरोपी कळल्यानंतर पोलिसांना धक्काच बसला, कारण आरोपी हा फिर्यादी याचा भाचा निघाला. त्याने आपल्या प्रेयसी आणि काकाच्या मदतीनं ही लुटीची योजना बनवली होती. आरोपी जुबेर फुरखान शेख वयवर्षे एकवीस याने एका लोन ॲपवर कर्ज घेतले होते. कर्जाची रक्कम आठ लाखांवर गेली होती. त्यामुळे त्याला धमक्या मिळत होत्या. हे कर्ज फेडण्यासाठी त्याने मामालाच लुटण्याची योजना बनवली होती. मामाच्या घरात सकाळी रोख रक्कम जमा होते हे त्याला माहिती होते. त्यासाठी त्याने खेळण्यातील बंदूक घेतली. त्यासोबत त्याची प्रेयसी इकरार वयवर्षे एकवीस आणि काका कामरान शेख वयवर्षे एकोणीस यांना सामील केला. त्यांची योजना यशस्वी झाली खरी, परंतु मात्र काशीगाव पोलिसांनी तत्परतेनं तपास करून अवघ्या छत्तीस तासात आरोपींना बेड्या ठोकल्या.
फिर्यादी आहे मोहम्मद अहमद, एकोणतीस वर्ष, याने तक्रार दिली. पहाटे त्यांच्या घरी अ, तीन इसम आले होते बुरखा घालून आणि त्यांनी माझ्या घरातनं जबरीने दहा लाख रुपये घेऊन गेलेले आहे. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला तीनशे सतरा ऑब्लिक चोवीस रॉबरीचा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. तीन इसमांचे आपल्याला नावं उघडकीस झालेले आहेत. त्यात जुबेर शेख, कामरान शेख आणि एक महिला होती इकरार जहा सिद्दी, या तिघांना आपण अटक केलं. अ, पकडण्यामध्ये आपली टीम सकाळपासूनच कामाला लागलेली होती आणि दिवसभर सीसीटीव्हीचं विश्लेषण केलेलं होतं. विश्लेषण करून त्यातनं गाडीचा नंबर मिळवण्यात आला. त्यानंतर ज्याने विक्री केलेली होती त्या विक्री करणाऱ्याने परत दुसऱ्या एजंटला विक्री केलेली होती, त्याच्याकडनं आरोपीने गाडी विकत घेतलेली होती. तर तशा पद्धतीने आरोपीचा शोध घेऊन अटक करण्यात आलेली आहे.